ती बघ, ती बघ, चालली घेऊन, चालली घेऊन. कुठे घेऊन चालली? तोंडातून. मी मांजरींचं खूप निरीक्षण केले. नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तुम्हाला एक मी गंमत दाखवते. काय झालं माहिती आहे का? रात्री पहाटे म्हणजे मध्यरात्री 3 वाजता मी अचानक किचन रूममध्ये आम्ही गेलो. पाहतो तर काय, तिथे छोटी छोटी पिल्लं मांजरीची. तर मांजरीने आणून ठेवली होती. म्हणजे आमची मांजर नाही आहे, आमचं घर कसं जुनं घर आहे ना, त्यामुळे रचना जुन्या घराची कशी असते माहिती आहे ना, म्हणजे व्हेंटिलेशनसाठी घर कसं म्हणजे सगळीकडे गॅप असतो, अगदी पत्र्यापासून पण पुढे भिंतीला गॅप असतो आणि त्या भिंतीला गॅप असल्यामुळे त्याच्यातून कसं मांजरी म्हणजे अगदी शेजारच्या घरातल्या मांजरी पण आरामात येऊ शकतात आपल्या घरामध्ये. आणि तसं आमचं घर खूप मोठं आहे ना, आणि ओटी पडवीवर तर कोणीच नसतं, तर त्यामुळे मांजरीने ती गुपचूप पिल्लं आणली <laughs> आणि ठेवली.
मध्यरात्री आमच्याकडे आलेली मांजरीची ही सुंदर गोंडस पिल्ले, एक साधारण तपकिरी रंगाचं आणि एक काळ्या रंगाचं.
काळ्या रंगाचं पिल्लू थोडंसं घाबरट होतं, पण हे पिल्लू पहा किती मस्त ना, अजिबात घाबरत नव्हतं. असं वाटत होतं की माणसाळलेलं आहे. मांजरीने ही पिल्लं किचन रूममध्ये आणून ठेवली होती, कारण किचन रूम हे खाली असतं, तिकडे कुणी नसतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही या पिल्लांना बाहेर ठेवलं, त्यामुळे मांजर थोडीशी बावरली आणि ती पिल्लांना शोधत होती. मांजर येईपर्यंत बिचारी पिल्ले उपाशी होती.
होती.
त्यांना बाहेरचं दूध पण देण्याचा प्रयत्न केला, पण पिल्लांनी त्यांना तोंड देखील लावलं नाही.
आम्हाला thank you कोण बोलणार?
अचानक नंतर मग मांजर आली आणि मग पिल्लं एकदम तिला बिलगली. मग सकाळपासून शोधते ती, रात्री सोडून गेली मांजर. आता वाजले किती? रात्री कितीला सोडून गेली रे ती? 3:15ला. आता वाजले
1 वाजून गेले.
12 वाजून गेलं. सकाळपासून ती मुलं शोधतायत. ती बघ, ती बघ, चालली घेऊन, चालली घेऊन. कुठे घेऊन चालली?
दुसऱ्या घरात ठेवून द्यायचं रे.
एक पिल्लू ती आपल्या तोंडातून घेऊन गेली आणि दुसरं पिल्लू मात्र आपल्या मम्माची वाट पाहू लागली की आपली मम्मा आता आपल्याला कधी घेऊन जाणार इथून.
तरी घेऊन चालली बाबा ही.
असं तोंडातून. कुठे घेऊन चालली? गोल गोल फिरून शेवटी ती पुढच्या दरवाजाने आमच्या घरातच शिरली. चालली घेऊन ती. कुठे चालली घेऊन रे?
काय माहित,
घरातच आली परत.
परत चालली.
ती परत घरातच घेऊन आली.
आमचं मधलं खण, इथेही कुणीच नसतं, त्यामुळे बहुतेक मांजरीला ही जागा पिल्लांच्या दृष्टीने मोक्याची वाटली.
ती बघ घरातच घेऊन आली ती.
ती एकाच पिल्लाला घेऊन आली होती आणि मग मी तिचे कष्ट वाचवले. आमच्या मधल्या खणात थोडासा काळोख असल्यामुळे रात्रीचे कसे प्राण्यांचे डोळे चमकतात तसे तिचे डोळे चमकत होते अगदी.
हे आमचं घर आहे आणि या दरवाजाच्या फटीतून ती आली, त्या रिजनमधून परत घरातच आली मांजर. आणि हा आमचा मधला खण आहे आणि इकडे आली. एक पिल्लू तिकडेच आहे.
आणि दुसऱ्या पिल्लाला मी स्वतः तिच्याकडे आणून दिलं, त्यामुळे ती खूप खुश झाली.
जा.
जणू तिने आभारच मानले माझे. एक रात्री पिल्लांसह तिचं इकडे वास्तव्य होतं आणि नंतर मात्र ही मांजर पिल्लांना कुठे घेऊन गेली काही कळलंच नाही. बराच वेळ आई आणि मुलांची भेट न झाल्यामुळे पिल्लं खूप उपाशी होती आणि त्यामुळे मांजर अगदी बराच वेळ या पिल्लांना आपलं दूध पाजत होती आणि चाटत होती प्रेमाने. खरंच आई ती शेवटी आई, किती प्रेम असतं ना आईचं मुलांवर, अगदी माणसाप्रमाणे. आणि आमच्या घरात पहिल्यापासून मांजरी असल्यामुळे मी मांजरींचं खूप निरीक्षण केलं आहे. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलांना शिस्त शिकवते ना, तशी ही मांजर देखील आपल्या पिल्लांना शिस्त शिकवते. अगदी शी सू कुठे करायचं, उंदरांना कसं पकडायचं, आपलं अन्न कसं शोधायचं, हे सगळं प्रशिक्षण देते मांजर आपल्या पिल्लांना. असं म्हटलं जातं की मांजर आपल्या पिल्लांच्या रक्षणासाठी 7 ठिकाणी जागा बदलते. ही जागा ती का बदलते? कारण पिल्लांचं कसं असतं की फक्त तो जो पिल्लांचा पिता असतो तोच यांच्यावर अटॅक नाही करत, पण जे दुसरे बोकी असतात म्हणजे मेल मांजर, ते मात्र या पिल्लांवर अटॅक करतात आणि पिल्लांना कित्येक वेळेला खाऊन टाकतात. त्यामुळे मांजरांना म्हणजे आईला खूप काळजी असते मुलांची आणि त्याचसाठी ती जागा बदलत असते. त्याप्रमाणे माणसामध्ये आई आपल्या बाळाला अंघोळ घालते ना, त्याप्रमाणे ही मांजर देखील आपल्या पिल्लांना चाटून अंग स्वच्छ करते. या मुक्या प्राण्यांना आपल्याप्रमाणे बोलता येत नाही, पण आपल्याचप्रमाणे त्यांना भावना असतात.
हीच का मुलांची आई? अरे मुलं कुठे आहेत तुझी? पोरं कुठे कुठे ठेवलीस त्यांना? ठेवलं कुठे तू?
मुलं बघूया आहेत काय नाही इकडून उचलली.
मी मधल्या खणात जाऊन पाहिलं तर छोटी मांजरं नव्हती तिथे. आता माहीत नाही कुठे घेऊन गेली असावी ही मांजर या पिलांना. कसं असतं माहिती आहे का, मांजर आमच्या घरी पण होती, ती जवळजवळ 8 ते 10 वर्ष होती ती आमच्यासोबत. तर ती पण असंच करायची. म्हणजे या मांजरीचं कसं असतं, मांजरीनी पिल्लं घातली ना की मांजर त्यांच्या सुरक्षिततेसाठी जागा काहीतरी म्हणतात 7 वेळा बदलते. म्हणजे असं आई म्हणते की 7 वेळा बदलते, आता किती वेळा बदलते माहीत नाही. तर पाहिलं ना की आम्ही आधी पण ती दुसऱ्या घरातून आलेली ना मांजर.
तर आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.